शुक्रवार दिनांक 22 जानेवारी रोजी तालुक्यातील खंबाळे येथे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या विकास निधीतून 20 लाख रुपयांचा निधी व माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे यांच्या विकास निधीतून 20 लाख रुपये खर्च करून सामाजिक सभागृह परिसर सुशोभीकरण व पिकअप शेडचा भव्य लोकार्पण सोहळा माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या अध्यक्षतेखाली व केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. सिन्नर तालुक्यातील खंबाळे येथे युवा नेते उदय सांगळे यांच्या संकल्पनेतून केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या विकास निधीतून 20 लाखांचा निधी व माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे यांच्या विकास निधीतील 20 लाखांचा निधी खर्चून परिसरात सामाजिक सभागृह परिसर सुशोभीकरण व पिकअप शेड उभारण्यात आला असून शुक्रवार दिनांक 22 जानेवारी रोजी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री यांच्या शुभहस्ते माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या अध्यक्षतेखाली व खासदार हेमंत गोडसे यांच्या उपस्थितीत हा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी मान्यवरांचे खंबाळे गावात मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात येऊन त्यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा पार पाडण्यात आला. त्यानंतर गावाच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी मान्यवर म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतलताई सांगळे, युवा नेते उदय सांगळे, नगराध्यक्ष किरण डगळे, पंचायत समिती सभापती शोभा बर्के, उपसभापती संग्राम कातकाडे, RPIचे जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, नाशिकचे नगरसेवक प्रशांत दिवे, म्हाडाचे अध्यक्ष शिवाजी ढवळे आदींसह नगरपालिकेतील नगरसेवक, खंबाळे येथील ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपल्या मनोगतातून या कामांची प्रशंसा करत कार्यकर्त्यांना शुभेच्छा दिल्या. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
करणारे लोक आहेत, तिथं आपली निधी द्या. मला ह्या गावचा अभिमान आहे की माझ्या मातोश्रीचं नाव, मातोश्री हौसाबाईंचं नाव सुद्धा तुम्ही या सभागृहात दिलं. तुमचं जिथं जिथं ऋण फेडायची ताकद आम्हाला आहे, जिथं जिथं ऋण फेडायची संधी आम्हाला आहे की पाया पडायची असेल का पाय झोडायचे असेल, संविधानाच्या माध्यमातून आम्ही आपल्या सोबत राहू असा शब्द देतो. आम्हाला बोलवलं, मान सन्मान दिला, मोठेपणा दिला. माझ्या पक्षाच्या सर्व आघाड्या, मतंग आघाडी, चर्मकार आघाडी, होलाड आघाडी, OBC आघाडी, महिला आघाडी, या सर्व आघाड्या, सर्व पदाधिकारी उपस्थित झाले. सर्वांचं मी मनापासून, कोणाला भाषण मिळणार नाही त्यांची दिलगिरी व्यक्त करेल, कोणाला खुर्ची मिळणार नाही त्यांची दिलगिरी व्यक्त करेल, ज्यांना स्वागत मिळणार नाही त्यांची व्यक्त करेल. पण या गावामध्ये आठवले साहेब आपण दुसऱ्यांदा आलो, एकदा ज्यांनी आणलं ते उदय सांगळे आहेत, तो आमचा अमोल पगारे आहे आणि आपला तालुका अध्यक्ष माझा मंगेश जाधव आहे आणि मला सातत्यानं त्रास देणारा प्रशांत आहे. या सर्वांचं एकदा मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. भावनेच्या भरात बोलण्याची संधी काही मिळाली नसेल, पुढे आपल्याला मिळेलच, परत पुढच्या कार्यक्रमात आपण या अशी अपेक्षा करतो. वाढदिवस हे निमित्त मात्र असतं, पण तो ठरलं एकदा वाढदिवस हे निमित्त मात्र असतं. वाढदिवस हे शिवालोकन करत असतं. शिवालोकन करत असताना मी सर्वांना मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. धन्यवाद. जय भीम.
साहेब, अतिशय आनंद होतोय आणि सांगितलं पाहिजे, या खंबाळे आणि नांदूर गावामध्ये केंद्रीय मंत्री पहिल्यांदा या गावामध्ये येत आहे.
दुसऱ्यांदी आपणच आलात आणि खऱ्या अर्थानं आपल्या माध्यमातून या गावाला भरघोस असा विकास निधी मिळाला. खऱ्या अर्थानं आदरणीय हेमंत आप्पा असतील, आदरणीय माजी आमदार राजाभाऊ वाजे असतील आणि मी देखील या मतदारसंघामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात विकासाची कामं त्या ठिकाणी केली, त्यामध्ये आपण देखील हातभार लावला. या ठिकाणी सांगितलं पाहिजे, साहेबांच्या मातोश्रीच्या नावानं आपण या ठिकाणी सभा मंडपाचं आत्ताच लोकार्पण केलेलं आहे. आदरणीय या गावचे भूमिपुत्र काकासाहेब खंबाळकर असतील, खऱ्या अर्थानं आज ज्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे ते आदरणीय जिल्हा अध्यक्ष प्रकाशजी लोंढे साहेब असतील, त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आज आपण या ठिकाणी आलात आणि अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम होतोय. आपल्याला ऐकण्यासाठी, आपल्याला बघण्यासाठी अतिशय उत्साहाने लोक या ठिकाणी तालुक्यातून, जिल्ह्यातून उपस्थित राहिलेले आहेत. खऱ्या अर्थाने आदरणीय हेमंत आप्पांचं काम देखील अतिशय चांगलं आहे, अतिशय इनोव्हेटिव्ह, अतिशय कल्पकतेने अतिशय चांगले असे उपक्रम या मतदारसंघामध्ये त्यांनी राबवलेत. आपणही या देशाचे मंत्री आहात, आपल्या माध्यमातून या सिन्नर तालुक्यामध्ये अधिकाधिक निधी मिळावा, अधिकाधिक विकासाची कामं व्हावी, या बहुजन समाजाला आणखी ताकद देण्याचं काम आपल्या माध्यमातून व्हावं, हीच अपेक्षा या निमित्ताने करतो. आपण आपलं मी अधिक न बोलता, कारण की नांदूरची सभा आपली महत्वाची त्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी हजारो लोक थांबलेले आहेत. मी आपला अधिक वेळ न घेता आपलं मनपूर्वक या तालुक्यामध्ये स्वागत करतो. पुन्हा एकदा आपलं खूप खूप असं स्वागत करून थांबतो.
त्या खंबाळे गावामध्ये सभागृहाच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी उपस्थित, खास करून आपल्या गावामध्ये केंद्रीय मंत्री आदरणीय आठवले साहेब, माजी आमदार वाजे साहेब, आमचे प्रकाशजी लोंढे, प्रशांत दिबे, आपल्या तालुक्याचं उगवतं नेतृत्व उदयजी सांगळे, काकासाहेब, उपस्थित सर्वच RPIचे सर्व नेते, सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित संत सर्व बंधूंनो, सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, उपस्थित सर्व ग्रामस्थ बंधूंनो, खरं तर आठवले साहेबांबद्दल जर बोलायचं ठरलं तर निश्चितच सभागृहामध्ये काम करत असताना त्यांनी निश्चित प्रत्येक वेळेस जे काही त्यांच्या विषयासंबंधित जे काही प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करतात तर निश्चितच ते त्यांच्या कवितेच्या माध्यमातून एक चांगलं मार्मिक उत्तर सर्वांना त्या ठिकाणी देत असतात आणि त्यांची स्तुती म्हणजे आपल्या देशाचे पंतप्रधान देखील त्या ठिकाणी करत असतात. आणि म्हणून आपल्या सर्वांसाठी एक अभिमानाचा विषय आहे की आपल्या महाराष्ट्र राज्यातले सामाजिक न्याय मंत्री, केंद्रीय मंत्री हे आपले आठवले साहेब आहेत. आणि त्यांच्या कामाची पद्धत जसं काकासाहेबांनी सांगितलं का त्यांच्या पुढं कधी नाही हा शब्दच नाहीये. आलेल्या प्रत्येक माणसाचं काम कसं करावं निश्चितच मला असं वाटतं की त्यांचा आदर्श आपण सर्वांनी लोकप्रतिनिधी घेण्याची गरज आहे. आलेल्या माणसाचं काम कसं होईल, तो समाधानी कसा होईल, त्याच्यासाठी आपण सातत्याने त्याचा पाठपुरावा करून त्याला त्याचं काम कसं करू शकतो, अशा प्रकारची त्यांची कामाची पद्धत आहे. आणि निश्चित मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आज या गावामध्ये ते आले, त्यांचं अभिनंदन करतो. आज या ठिकाणी आता प्रकाश भाऊंनी सांगितलं का भीमशक्ती आणि शिवशक्तीबद्दल, मला असं वाटतं का हा निवारा शेड देखील स्थानिक विकास निधी, खासदार निधी असेल आणि आपल्या साहेबांचा निधी असेल, अशा निधीतून झालेला आहे. तर या भीमशक्ती आणि शिवशक्तीचा निवारा हा आपल्या गावच्या सर्वच ग्रामस्थांच्या उपयुक्त त्या ठिकाणी निश्चित पडेल. आपण जशी काही मागणी केलेली आहे, निश्चित यापुढे आमच्या स्थानिक विकास निधी 2 वर्षाकरता तर थांबवलेला आहे, परंतु पुढे चालू झाल्यानंतर किंवा इतर काही योजनांच्या माध्यमातून निश्चित आपल्या गावासाठी काही ना काही काम करू, अशा प्रकारची ग्वाही या निमित्ताने देतो आणि
नरेंद्र मोदी यांनी मॅच जिंकली आहे 3 ते 3 धावाने, पण मला मोठे केले आहे गडाने भावाने. तुमच्या गावाला रस्ते आहेत का? तुमच्या गावाला रस्ते आहेत का? म्हणूनच माझे व गोडसेंचे आहे तुम्हाला का? तुमच्या गावाला रस्ते आहेत का? म्हणूनच हेमंत गोडसे व माझे आहे तुम्हाला का? मजबूत करणार आहोत आम्ही तुमचा हात, मजबूत करणार आहोत आम्ही तुमचा हात, आम्ही कधीच करणार नाही कुणाचाही घात. हे शिवसेनेचे असले तरी 2012 मध्ये माननीय बाळासाहेब ठाकरे आणि माझी भेट झाली आणि शिवशक्ती सोबत भीमशक्ती आलीच पाहिजे.
हो भाऊ, थोडं या मागे झालं असेल या.
त्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकर आणि प्रबोधनकार ठाकरे हे तसे एकच होते, जाती वेगळ्या होत्या, भूमिका एक होती, समाज एक करण्याची भूमिका त्यांची एक होती. त्याप्रमाणे बाळासाहेब म्हणत होते की मला समाजातला जातीवाद हटवायचा आहे, सगळा समाज एकत्र करायचा आहे आणि त्यासाठी शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र आली पाहिजे. जय महाराष्ट्र म्हणणाऱ्यांनी जय भीम म्हटलं पाहिजे, जय भीम म्हणणाऱ्यांनी जय महाराष्ट्र म्हटलं पाहिजे आणि त्याप्रमाणे शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली. महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन झालं. काही वेगळ्या कारणामुळे जरी आम्ही वेगळे असलो तरी छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्याची भूमिका आमची सर्वांची आहे.
आणि त्यासाठी आज इथे माझ्या आईच्या नावाने एक सभागृह, छोट्या अशा पद्धतीचं सभागृह जवळजवळ 1 एकर जागा आहे आणि या ठिकाणी जवळजवळ 20 गावांच्या लग्न समारंभासाठी या सभागृहाचा चांगला उपयोग होणार आहे. अत्यंत खुल्या हवेमध्ये खुली हवा पसरेल अशा पद्धतीचं ते सभागृह बांधण्यात आलेलं आहे. या ठिकाणी राजाभाऊ वाजे जे आपले माजी आमदार आहेत उपस्थित आहे. उदयभाऊ सांगळे जे अत्यंत ऍक्टिव्ह आहेत, ते पंचायत समितीचे सभापती होते, ते गट नेते होते. तुम्ही इथले गट नेते होता, पण आमच्या समाजामध्ये फार गट नेते आहेत. तर आपण स्वतः शिवसेनेमध्ये आहात, चांगली गोष्ट आहे. पक्ष वेगळे असले तरी गावाच्या विकासासाठी सगळ्यांनी एकत्र येणं हे आपलं कर्तव्य असतं. आणि या खंबाळे गावाच्या विकासासाठी ते सुद्धा सातत्यानं प्रयत्न करतात. या ठिकाणी काकासाहेब खंबाळकर आपले गावचे सुपुत्र आहेत आणि काकासाहेब हे मुंबईमध्ये राहायला असतात. ते आमच्या ऑल इंडियाच्या कमिटीवर उपाध्यक्ष आहेत. अत्यंत मन मिळावू असणारा त्यांचा स्वभाव आहे आणि गेले अनेक वर्षे ते माझ्यासोबत ते काम करतायत. त्यांच्यासारख्या कार्यकर्त्याबद्दल मला अभिमान आहे की माझ्या नेतृत्वाखाली या पक्षाची स्थापना बाबासाहेब आंबेडकरांनी केली होती किंवा ते करणार होते. ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या तिकिटावर उभे राहून बाबासाहेब निवडून आले नाही. काँग्रेस पक्षाचे काजरोळकर लोग्रो या लोकसभा मतदारसंघामध्ये दादर, माहीम, परेल हा जो सगळा परिसर आहे, वडाळा, या परिसरामध्ये लोग्रो नावाचा लोकसभा मतदारसंघ होता आणि पहिलीच निवडणूक 1952ची होती. त्या निवडणुकीमध्ये बाबासाहेब आंबेडकर उभे राहिले. घटनेचे ते शिल्पकार होते, पण ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या तिकिटावर उभे राहिल्यामुळं त्यांना इतरांची मतं मिळाली नाही.
5-10 मिनिटात, 5-10 मिनिटात. हां.
बाबासाहेब आंबेडकर स्वतः त्या निवडणुकीत हरले आणि मग बाबासाहेबांनी विचार केला की इतर जातींची मतं, मराठा, बहुजन समाज, ब्राह्मण समाज, मुस्लिम समाज, ख्रिश्चन समाज, शीख समाज, या सगळ्या समाजाची मतं मिळाल्याशिवाय निवडून येणं अशक्य आहे. आणि म्हणून रिपब्लिकन नावाची संकल्पना त्यांनी पुढे आणली आणि आज आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या नावाने काम करतो आहोत. तर आपण जरी पक्ष वेगळे असले तरी आपण एकच आहोत, आपण भारताचे नागरिक आहोत. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापला पक्ष चालवण्याचा अधिकार आहे, भूमिका घेण्याचा अधिकार आहे.
आणि त्याप्रमाणे आज इथे उदय भाऊ सांगळे हे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे नौजवान नेते आहेत आणि आमचे प्रकाश लोंढेजी जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. ते बऱ्याच वेळेला नाशिक महानगरपालिकेचे नगरसेवक राहिलेले आहेत. ते रिपब्लिकन पक्षाचे अत्यंत ऍक्टिव्ह आणि डॅशिंग असणारे कार्यकर्ते आहेत. आमचे राजाभाऊ कापसे या ठिकाणी बसलेले आहेत, ते उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. ते श्रीरामपूर विधानसभे जी निवडणूक लढली होती त्यांना 22-24 हजार मतं मिळाली होती. तर मी त्या ठिकाणी आलो आणि त्यांच्या आपल्या शिर्डीमध्ये माझं हेलिकॉप्टर उतरलं रेडॉसच्या वेळेला 2009 मध्ये आणि कोपरगावमध्ये जाऊन मी आलो, परंतु श्रीरामपूरमध्ये मला जाता झालं नाही, कारण ते हेलिकॉप्टरची परवानगी जी काढायला पाहिजे होती ती काय न काढल्यामुळं ते पायलट बोलला की नाही, मी काय तिथं जाऊ शकत नाही. मी बोललो तू जाऊ शकत नाही तर मी जाऊ शकत नाही. त्यामुळं मी तिथं गेलो असतो तर कदाचित अजून एक 8-10 हजार मतं वाढली असती आणि कदाचित राजाभाऊ निवडून आले असते, पण ते काही त्यांना ती संधी मिळाली नाही. आणि त्या पद्धतीनं ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे अनिल गांगुर्डे हे सुद्धा उत्तर महाराष्ट्राचे नेते आहेत, ते उपस्थित आहेत. या ठिकाणी मंगेश जाधव आमचे रिपाईचे तालुका अध्यक्ष आहेत, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि ते काळा शर्ट घालून आहेत, म्हणजे काळा शर्ट म्हणजे आमच्या मंगेश बाळा का घातलाय तू शर्ट काळा? नाही ठीक आहे, ठीक आहे, गमतीनं म्हणालो, ठीक आहे, का हरकत नाही. शेतकरी माणूस आहे, शेतकऱ्यांच्या बाजूने आम्ही आहोत. शेतकरी हा जगला पाहिजे, शेतकरी हा विकसित झाला पाहिजे, अशीच आमची भूमिका आहे. आणि आपण आहात म्हणून आम्ही आहोत. तुम्ही जर काबाड कष्ट करून सकाळपासून संध्याकाळपर्यंत राब राब राबणारा हा शेतकरी आणि या शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहण्याची भूमिकाच आमची आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी काही पॉलिटिकल मी बोलणार नाही, परंतु आपण सगळे इथं जमा झालात. माझ्या आईच्या नावाने हे सभागृह झालेलं आहे. अजून आपण निधी मागितलेला आहे, पण दोन वर्ष आमचा निधी जो आहे तो कोरोनाला गेलेला आहे. आता मी कोरोना गो गो म्हटलं तरी काय तो जात नव्हता.
तो माझ्यापर्यंत आला. तो म्हणजे कोरोना जो आहे तो कोरोना गो गो म्हटल्यानंतर तो माझ्याजवळ आला आणि मी बॉम्बे हॉस्पिटलमध्ये रोज म्हणत होतो कोरोना गो, कोरोना गो, आणि कोरोना गेला. म्हणजे माझ्यापासून तो गेला, पण अजूनही काही लोकांना कोरोना होतो आहे, संख्या कमी होते आहे, व्हॅक्सिन आता आलेलं आहे आणि कोरोना एक दिवस संपूर्णतामध्ये येणार आहे. एकदा कोरोना गेला की पुन्हा अजिबात तो येणार नाही. आणि म्हणून या अत्यंत अडचणीच्या परिस्थितीमध्ये आपण एवढे दिवस काढलेले आहेत लॉकडाऊनमध्ये. तर पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांसाठी आभार व्यक्त करतो. आपण ते जुलैमध्ये आमचा फंड मिळणार नाही का? आता दुसरं कुठून मिळतो का बघू आपण. आमदारांचा फंड, त्या आमदारांच्या फंडातून मिळेल. म्हणजे आमचा जो हेमंत गोडसेंचा आणि माझा फंड 2 वर्ष त्यांनी आपल्या या कोरोनासाठी घेतलेला आहे.